श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रामनवमी हा दिवस का साजरा केला जातो, रामनवमी दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत, आपण आज या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर रामनवमी हा दिवस श्रीरामांचा हा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी उपवास केला जातो. काही लोक उपवास करतात तर काही लोक नाही करत, ज्याच्या त्याच्या मनाची मर्जी. तर यावर्षी 6 एप्रिल 2025ला रामनवमी उत्सव साजरा केला जाईल. तर रामनवमी दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ द्यावे, श्रीरामांची पूजा करावी. दिवसभरात शक्य जेवढं जमेल तेवढं श्रीराम श्रीराम हा जप करावा. पिवळे वस्त्र परिधान करावे आणि पिवळी फुले, पिवळी फळे श्रीरामांना अर्पण करावी. तुलसीदलही श्रीरामांना अर्पण करावे. या दिवशी तुळशी मातेची पूजेलाही अत्यंत महत्त्व दिले जाते. तुम्ही तुळशी मातेला तुपाचा दिवा लावावा. सायंकाळी तुळशी मातेचीही पूजा करावी. या दिवशी तुम्ही श्रीरामांची कृपा मिळवण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही रामरक्षा स्तोत्राचे पाठही करू शकता, अत्यंत शुभ मानले जाते. बऱ्याच ठिकाणी श्रीरामांचे बालस्वरूपाचीही पूजा केली जाते. त्यांना पाळण्यामध्ये ठेवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही रामनवमी दिवशी हनुमानजींच्या पूजेलाही अत्यंत महत्त्व दिले जाते. या दिवशी तुम्ही श्रीरामांचा हा श्रीराम श्रीराम हा मंत्रही तुम्ही दिवसभरात म्हणावा. रामनवमी दिवशी हनुमान चालिसा, सुंदरकांडचे पाठ करावे. रामनवमी दिवशी कोणत्या महत्त्वाच्या कामालाही तुम्ही सुरुवात करू शकता. आणि रामनवमी दिवशी तुम्ही एखाद्या गरजूवंतांना दान करावे, गाईलाही चारा द्यावा, अत्यंत शुभ मानले जाते. रामनवमी दिवशी तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी रामनवमी दिवशी एका भांड्यामध्ये तुम्हाला गंगाजल घेऊन 108 वेळा रामरक्षा स्तोत्राचे पाठ करावे. नंतर हे गंगाजल पूर्ण घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होणार आहे. तसेच दुसरा उपाय आहे, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी रामनवमी दिवशी सायंकाळी तुम्हाला 9 तुपाचे दिवे तयार करायचे आहेत आणि तुळशीच्या ते आजूबाजूला तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. तुमच्या या उपायामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदणार आहे. रामनवमी दिवशी माता सीता यांची पूजा ही करणे अत्यंत शुभ असते. तर रामनवमी दिवशी रामांबरोबर माता सीता यांचीही पूजा तुम्ही नक्की करावी. तर या दिवशी तुम्हाला कोणती कामे करायची नाही आहेत. या दिवशी तुम्हाला कोणाशी तुम्हाला भांडायचे नाही आहे, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही आहे. या दिवशी कांदा लसूण खायचं नाही आहे. या दिवशी तुम्हाला मांसाहारही करायचा नाही आहे. तर या दिवशी तुम्हाला चांगला विचार करायचा आहे, गरजूवंतांना दान द्यायचं आहे. वाईट विचार करू नका, चांगला विचार करा. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर.